तुम्ही neurobics हा शब्द ऐकलायत का? तर neurobics म्हणजे काय? तर आपण ॲरोबिक्समध्ये कसा शरीराचा व्यायाम करतो, तसं न्यूरोबिक्समध्ये ब्रेनसाठी एक्सरसाइज असतात. आपला लेफ्ट ब्रेन आणि राईट ब्रेन हे दोन्ही ॲक्टिव्ह असणं खूप महत्त्वाचं आहे. बघा, आपण उजव्या हाताने लिहितो तेव्हा आपला लेफ्ट ब्रेन काम करत असतो, पण राईट ब्रेनसाठी आपण काय एक्सरसाइज करतोय? दात कोणत्या हाताने घासणार? राईट हँडनी. जे लेफ्टी आहेत ते लेफ्ट हँडनी. सो उद्या एक नवीन प्रयोग करून बघा की उद्या सकाळी उठल्यावर तुम्ही डाव्या हाताने ब्रशिंग करा किंवा उद्या एखाद्या वेळेस एखादं वाक्य किंवा नाव तुम्ही डाव्या हाताने लिहून बघा. बघा, दोन्ही ब्रेन ॲक्टिव्ह राहणं खूप महत्त्वाचं आहे. किंवा एक एक्सरसाइज असतो, माझा पुतण्या आहे मिहीर, त्यांनी मला खास शिकवलंय की एका वेळी ह्या दोन गोष्टी आपल्याला करता आल्या पाहिजेत. म्हणजे आता डोक्यावरती जर मी टॅपिंग करते तर मला इथे गोल गोल फिरवायचं, तर हा एक्सरसाइज जरूर करून बघा. एका वेळी पटकन होत नाही, कारण आपण इकडे गोल गोल फिरवायला लागतो किंवा इथे टॅप करायला लागतो, तर हे कॉर्डिनेशन आपल्याला यायला हवं. It's these are the brain exercises. किंवा आपण म्हणतो ना, एका हाताने एल करायचा, एका हाताने व्ही करायचा आणि हे फास्ट करायचं आहे. बघा तुम्हाला जमतंय का, आणि जमत असेल तर कमेंटमध्ये आम्हाला जरूर सांगा. आणि असे neurobics रोज करा आणि तुमची ब्रेन हेल्थ उत्तम ठेवा.